साखर आयुक्तालयासमोर आमरण उपोषण करण्यात आलेलं आहे. विठ्ठल सहकारी कारखान्याच्या कामगारांनी उपोषण केलेलं आहे आणि या उपोषणाला भाजपा किसान मोर्चानं पाठिंबा दर्शवलाय. थकीत रकमेसाठी आमरण उपोषण सुरू आहे. उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. माऊली हळणवर म्हणजेच जे भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश सचिव आहेत ते सुद्धा यावेळी उपस्थित असल्याचं पाहायला मिळालंय.
एन सी डी सीनं तीनशे सत्तेचाळीस कोटी वेगवेगळ्या प्रोव्हिजनसाठी कारखान्याला तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपये कर्ज दिलेलं आहे, परंतु कारखान्याचे चेअरमन आणि संचालक मंडळ धपका देण्याच्या नादामध्ये या कारखान्याचे कामगार आणि व्यापारी, शेतकरी, वाहतूकदार यांना यांचं कुठलंही देणं त्यांनी दिलेलं नाही. राज्यामध्ये ज्या ज्या कारखान्यांना अशा पद्धतीचं कर्ज दिलं त्यांनी त्या पद्धतीचा विनियोग केला नाही, अशांवरती कडक कारवाई करण्याची मागणी भाजप किसान मोर्चाच्या वतीनं आम्ही करणार आहोत.